नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मलवडीच्या चौदा वर्षीय पैलवान मुलाचा हृदयविकाराने मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. ही दुर्दैवी घटना नेमकं कशी घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. माण तालुक्यातील मलवडी गावच्या चौदा वर्षीय मुलाचा कुस्ती सरावानंतर हार्ट अटॅकनं मृत्यू झाला आहे. जय दीपक कुंभार असं दुर्दैवी मुलाचं नाव असून तो पुण्यातील जाणता राजा कुस्ती संकुलात कुस्तीचा सराव करत होता. या घटनेनंतर त्याच्या कुटुंबाला जबर धक्का बसला आहे. तसेच कुस्ती क्षेत्रावरही शोककळा पसरली आहे. मलवडी तालुका माण गावातील दीपक कुंभार यांनी जय या आपल्या एकुलत्या एक मुलाला नामवंत मल्ल बनविण्याचं स्वप्न पाहिलं होतं. त्या ध्येयानेच त्यांनी मुलाला सरावासाठी पुण्यातील जाणता राजा कुस्ती संकुलात दाखल केलं होतं. सात ऑगस्ट दोन हजार दहा रोजी जन्मलेला जय याने मलवडी आंधळी येथे सराव करताना कुस्तीत चुणूक दाखवली होती. स्थानिक कुस्ती मैदानात तो नावलौकिक मिळवत होता. मात्र लहान वयातच हार्ट अटॅकनं त्याचा मृत्यू झाल्यानं मुलाला नामांकित मल्ल बनवण्याचं त्यांचं स्वप्न भंगलं. शालेय कुस्ती स्पर्धेत सलग दोन वर्षे जयने चौदा वर्षे वयोगटात राज्य पातळीवर तिसरा क्रमांक तर यावर्षी सतरा वर्षे वयोगटातील बासष्ट किलो वजनी गटात विभागीय पातळीवर तिसरा क्रमांक पटकावला होता. नुकत्याच खंडोबा यात्रेनिमित्त झालेल्या कुस्ती मैदानातही जयने नेत्रदीपक कुस्ती करत वाहवा मिळवली होती. मुलगा जयला महाराष्ट्र केसरी झाल्याचं वडिलांना पाहायचं होतं. तसंच जयने देशासाठी कुस्तीचं ऑलिम्पिक पदक मिळवावं हे ध्येय ठेवून वडील दीपक कुंभार यांनी मुलाला पुण्यातील कुस्ती संकुलात दाखल केलं होतं. मात्र जयच्या आकस्मिक निधनानं त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं आहे. अवघ्या चौदाव्या वर्षी उद्योन्मुख मुलाचा मृत्यू झाल्यानं माण तालुक्यावर शोककळा पसरली. पुणे आणि माण तालुक्यातील मल्लांनी मलवडीकडे धाव घेतली. जयचे पार्थिव गावात आणल्यानंतर कुटुंबियांनी हंबरडा फोडला. यावेळी उपस्थितांचे काळीज पिळवटून गेले. त्याच्या अंत्ययात्रेत हजारो लोक सहभागी झाले होते. अंगावर शहारे आणि डोळ्यात अश्रू आणणारी ही घटना ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.